आधार फाउंडेशन अमरावतीद्वारा संचालित तरुण उत्साही क्रीडा मंडळ तिवसातर्फे आयोजित तिवसा येथे भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा तीन दिवसीय आमदार चषक तसेच या विधानसभेचे आमदार राजेशभाऊ वानखेडे यांनी या कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. स्थानिक देवरावदादा हायस्कूल तिवसा येथे दिनांक चोवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पुरुष गटामध्ये साई स्पोर्टिंग क्लब मोर्शी हा संघ विजयी ठरला असून या संघाला एक लाख रुपये रोख आणि ट्रॉफी ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. उपविजयी चांदूर बाजार क्रीडा मंडळ चांदूर बाजार यांना पन्नास हजार रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. महिला गटात सुद्धा यावेळी मोर्शीच्या साई स्पोर्टिंग क्लब मोर्शी यांनी बाजी मारली. या संघाला पन्नास हजार रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपविजयी संघ सेवालाल महाराज क्रीडा मंडळ देवठाणा वाशिम यांना एकतीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर लाखो रुपयांची वैयक्तिक बक्षिसांची लयलूट करण्यात आली. या तीन दिवसीय झालेल्या या कबड्डी स्पर्धेला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे, धामणगाव क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड, आर्वी विधानसभेचे आमदार सुमित वानखेडे, विदर्भ संघटन मंत्री श्री उपेंद्रजी कोठेकर, प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्रदेश सचिव जयंत डेहनकर, शिवसेना तालुका प्रमुख शिवहरी बोकडे, सरचिटणीस नितीनजी गुडदे, विवेक गुल्हाने, प्रशांत डहाणे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीपदादा गोरखेडे, आरतीताई वानखेडे यांनी भेट देऊन कबड्डी स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. यावेळी तरुण उत्साही क्रीडा मंडळाचे अध्यक्ष कैलास पेठे, प्रवीण खुडे, सतीशभाऊ नंदनवार उपस्थित होते. या तीन दिवसीय कबड्डी स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी आधार फाउंडेशन यांनी तरुण आणि तरुण उत्साही क्रीडा मंडळाच्या सर्वांनी प्रयत्न केले. मंगेश नागपुरे, अतुलभाऊ देशमुख, सुधीर वानखेडे, राजा शेख, अविनाश शिंदे, सुधीर गोंडसे, अनिकेत वानखेडे, अविनाश पांडे यांनी अथक परिश्रम घेऊन कबड्डी स्पर्धा यशस्वी केली.
मस्त वाटलं. मी पहिल्यांदा एवढा चांगला म्हणजे सन्मान झाला. गावकऱ्यांचा, पब्लिकचं सपोर्ट होतं म्हणून एवढं चांगलं झालं.
जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
मी चांगला खेळलो, सगळ्यांचं मन जिंकलं. फक्त आम्ही फायनलची मॅच हारलो म्हणून थोडंसं दुःख आहे, बाकी काय नाही. बाकी धन्यवाद. माझ्या ध्येय आहे, मला प्रो कबड्डीमध्ये जायचं आहे, आईबाबाचं नाव वरतं करायचं आहे, बस. राजेश भाऊ वानखडेंनी माझा खूप चांगला सम सन्मान केला, त्याचं मी खूप खूप धन्यवाद. आणि गावकऱ्यांनी पण खूप मस्त सपोर्ट केला, सन्मान केला, धन्यवाद.